नमस्कार, आज 2 जानेवारी संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेत. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे त्या संदर्भातची माहिती. त्यासोबतच शेतकऱ्यांनी शेती जी आहे आपली तर ती हवामान आधारित करणं गरजेचं आहे, कारण की खूप मोठा खर्च या ठिकाणी होत असतो. आणि आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे मान्सून 2024 अर्थात येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पाऊस कसा राहील याच्या देखील माहिती दिलेली आहे. चॅनल सबस्क्राईब करून तो व्हिडिओ देखील नक्की बघा. आपण पावसासंदर्भाची माहिती बघणार आहोत, परंतु सर्वप्रथम आपण बघूया आज सकाळची थंडी. तर भंडारा गोंदिया, त्यासोबत जो लातूरचा विभाग आहे या ठिकाणी आणि अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग, पुण्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी जवळपास 13.5च्या आसपास थंडी तापमान होतं, म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी थंडी जाणवलेली आहे. आणि इतर महाराष्ट्रामध्ये जे असेल संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी 15 ते 17च्या दरम्यान तापमान राहिलं. आणि दक्षिणेकडील विभागामध्ये जवळपास 17 ते 18, किनारपट्टी देखील 17, 18 ते 20च्या दरम्यान, म्हणजे थंडी जवळपास कमी झाल्यासारखी आहे. फक्त सकाळी सकाळी पहाटे 4च्या नंतर थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे. आता आपण बघूया पावसासंदर्भातची माहिती. पावसासंदर्भाची जर आपण माहिती बघितली तर या ठिकाणी अगोदर जे हे कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि हे जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे हे तयार होण्याच्या अगोदर आपण शेतकऱ्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी बघा तुम्ही, आज तुम्हाला वेगळं काही दिसत असेल, जसं की आज या ठिकाणी दिसत आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याच्या पूर्वी मी सांगितलं होतं, त्याचप्रमाणे आज देखील या ठिकाणी हवेची एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि याचंच पुढे देखील तीव्रता वाढून हे कमी दाब आणि तीव्र कमी दाब कदाचित डिप्रेशनपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. अशा प्रकारची स्थिती आणि वातावरण अनुकूल यासाठी आहे. आपण त्याची अपडेट जी असेल नंतरची ती तुम्हाला देणार आहोत, परंतु प्राथमिक कल्पना तुम्हाला सांगतोय की हे देखील उत्तर पश्चिम दिशेला सरकण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे का या ठिकाणी जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे तर हे देखील आता किनारपट्टीकडे सरकण्याचा अंदाज आहे. आणि आजच आपल्याला या ठिकाणी कर्नाटकमध्ये ढग दिसत असेल आणि कर्नाटकमध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा देखील अंदाज आहे. केरळमध्ये देखील चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर आज उत्तरेकडील विभागामध्ये काहीसं ढगाळ असं वातावरण आपल्याला दिसत आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की मध्य प्रदेशच्या दक्षिणी विभागापासून ते उत्तर प्रदेशपर्यंत एक हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे जे पश्चिमेकडचे वारे येत आहेत तर या पश्चिमेकडच्या वाऱ्यांना वारे येत आहेत आणि पूर्वेकडून जे वारे जात आहेत तर ह्या पूर्वेकडच्या वाऱ्यांना उत्तरेकडे हे पश्चिमेकडचे वारे जाऊ देत नाही. त्यामुळे जे बाष्प आहे तर ते एकवटलेलं आपल्याला महाराष्ट्राच्या विभागामध्ये उत्तरेकडील या ठिकाणी त्यासोबत राहिलेल्या विभागामध्ये देखील आजसाठी दिसत असेल. आणि जेव्हा ही वाऱ्याचे प्रवाह जोरदार वाढतील त्यानंतर पावसाची शक्यता आहे. तर ही जी पावसाची शक्यता असेल तर ती जवळपास 6 तारखेच्या नंतर आहे. आपण त्याची डिटेल माहिती देखील आता बघणार आहोत.
तर आपण बघू शकता की महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये धुळ्यामध्ये खास करून उत्तरेकडील विभागामध्ये या ठिकाणी चांगल्यापैकी ढग या ठिकाणी जमा झालेले आहे, कारण की जवळपास अशा प्रकारची हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे. अजून महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी स्ट्रॉंग तयार नाही झाली, परंतु जवळपास तयार झाल्यासारखी असल्यामुळे या ठिकाणी जवळपास महाराष्ट्रामध्ये अर्ध्या ढगाळ असं वातावरण आपल्याला दिसत आहे. तर हे जे सिस्टम असेल तर या ठिकाणी तयार होण्याचा अंदाज आहे श्रीलंकेच्या दक्षिण आणि पूर्वेकडच्या बाजूला, आणि हे देखील तीव्र होणार आहे आणि उत्तर आणि पश्चिम दिशेलाच याचा सरकण्याचा अंदाज आहे. आणि म्हणूनच हे जवळपास 3 ते 4 तारखेच्या टायमाला बनेल आणि त्यानंतर याची जवळपास तीव्रता 6 तारखेच्या आसपास वाढण्याचा अंदाज आहे. म्हणूनच महाराष्ट्राकडे जे असेल तर बाष्पाचा पुरवठा होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे 6 तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये जे असेल तर पावसाची शक्यता आहे. आता आपण बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. जर आपण बघितलं तर जवळपास 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये आपण या अगोदर देखील सांगितलं होतं की 2 तारखेच्या नंतर वातावरणामध्ये बदल होईल आणि जवळपास 5 किंवा 6 तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचा व्हिडिओ आपण नंतर देऊ. तर आता महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता असल्यामुळं शेतकऱ्यांना आपलं आता नियोजन करणं गरजेचं आहे, कुठे कुठे पाऊस होईल. तर 4 तारखेला जी शक्यता असेल तर ती अमरावती, त्यासोबत बुलढाण्याचा उत्तरेकडील विभाग, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि त्यामध्ये खास करून जवळपास अमरावती आणि वर्ध्यामध्ये जे पाऊस असेल तर हा जवळपास मध्यम किंवा जोरदार पाऊस होऊ शकतो. नाही जरी जोरदार झाला तर चांगल्यापैकी पावसाची शक्यता मध्यम या ठिकाणी राहणार आहे 4 तारखेला. आणि हा पाऊस जो असेल तर जवळपास 4-4:30च्या नंतरच या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे आणि जवळपास रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर टाईमनुसार देणं शक्य नाही, परंतु आपला एक अभ्यासांती मी तुम्हाला एक माहिती दिलेली आहे इथल्या शेतकऱ्यांना. आणि त्यासोबतच जे पाऊस असेल तर तो 4 तारखेला सिंधुदुर्ग, त्यासोबत कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरचा पश्चिमेकडील विभाग, सातारा या ठिकाणी देखील होण्याचा अंदाज आहे. आणि वरती जरी नाही झाला तर परंतु दक्षिणेकडील विभागामध्ये 4 तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर 5 तारखेनंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी बदल होईल. कदाचित 6 तारखेला 5 तारखेला काही ठिकाणी पाऊस होईल उत्तर पुण्यापर्यंत किंवा कदाचित नाशिकपर्यंत. आणि जरी 5 तारखेला नाही झाला तरी 6 तारखेला नक्की पाऊस होणार आहे. आणि 7 तारखेपासून जवळपास पावसाची तीव्रता 7 ते 10 तारखेपर्यंत चांगल्यापैकी वाढण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये संपूर्ण किनारपट्टी, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार या संपूर्ण ठिकाणी, जळगाव आणि मराठवाड्यात अगोदर दिलेलाच आहे, या ठिकाणी देखील जवळपास 4 तारखेपासूनच वातावरणामध्ये चांगल्यापैकी बदल होईल. कदाचित काही ठिकाणी क्वचित हलके थेंब किंवा हलका पाऊस देखील होऊ शकतो किंवा जास्तीचं ढगाळ वातावरण निर्माण होईल. आणि 5 तारखेनंतर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता निर्माण होईल. आणि 6 तारीख 7 तारीख जसं जसं आपण 7 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत बघू तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि जो पूर्वेकडील विदर्भाचा भाग आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता राहणार आहे आणि यवतमाळमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर अशा प्रकारचा अंदाज आहे. अजून आपण मॉडेलनुसार देखील बघणार आहोत, परंतु आपला जो अंदाज आहे तर त्यानुसार अशा प्रकारची पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं देखील नियोजन करणं गरजेचं आहे. आणि खास करून यामध्ये देखील मध्यम जर पाऊस झाला तर अशा प्रकारचा जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि किनारपट्टी या ठिकाणी जो असेल तर कदाचित मध्यम प्रकारचा किंवा काही ठिकाणी जोरदार प्रकारचा देखील या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि ती जी शक्यता असेल तर खास करून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी जास्तीचा मला स्वतःसाठी अंदाज आहे. त्याचं कारण की सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आहे की हवेचं जे जोड क्षेत्र असेल तर ते जवळपास अशा प्रकारे जाऊ शकतं जे आपल्याला कदाचित पहिल्यांदा असं वाटत होतं तर कदाचित या दोन्ही अंतराच्या कुठेतरी जोड क्षेत्र निर्माण होईल. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये जे असेल तर ते पावसाची काहीशी मध्यम ते जोरदार शक्यता तयार होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपण आता बघूया मॉडेलनुसार. मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर जवळपास 5 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, त्यासोबत जालना, बीडचा उत्तरेकडील विभाग, जळगाव, बुलढाणा, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, त्यासोबतच लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा या संपूर्ण ठिकाणी, अकोला, वाशिम संपूर्ण ठिकाणी जवळपास जो पाऊस असेल तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि सरासरीमध्ये जरी आपण बघितलं तरीसुद्धा याच ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज मॉडेलनुसार आपल्याला दिसत आहे. म्हणजे परभणी, हिंगोली आणि त्यानंतर नांदेडमध्ये देखील पावसाची शक्यता आणि दक्षिणेकडील जो विदर्भाचा विभाग आहे या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस, तर बुलढाण्यामध्ये आणि जालन्यामध्ये देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि पुण्याचा उत्तर विभाग या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आपल्याला मॉडेलनुसार दिसत आहे. आणि यामध्ये थोडेफार बदल होत असतात, आपण ते रोजच्या रोज देखील कळवत असतो. तर शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि जे बदल असतात आपण एक दिवस अगोदर कळवतो ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता तुम्हाला एक लक्षात आलं असेल की पाऊस होणार आहे तर उत्तरेकडे विभागामध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाची या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आणि बुलढाणा, जालन्यापर्यंत शक्यता आहे. आणि इकडची जी शक्यता असेल कदाचित काही प्रमाणात कमी अधिक होऊ शकतो किंवा एखाद्या वेळेस कमी पण शक्यता राहील. तर जो बदल असेल तो आम्ही तुम्हाला नक्की कळवू. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.